माहूरगडावरून निघालेली अखंड ज्योत श्रद्धा आणि भक्तीचा आनंदाचा सोहळा. नारगावंडीकरांनी जपलेली ही परंपरा आजही एकात्मतेचं प्रतीक ठरतंय. तुळजामातेच्या मंदिरात अखंड ज्योत पोचताच भक्तिभावाने वातावरण भारून गेलं.
टाळ, मृदुंग, ढोल ताशांचा आवाज. नवरात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला माहूरगडावरून नारगावंडीकरांनी अखंड ज्योत आणण्याची परंपरा यावर्षीही पार पडली. गेली तब्बल तीस वर्ष ही परंपरा अविरत सुरू आहे. सुरुवातीला काही वर्षे अमरावतीवरून ज्योत आणली जात होती, पण गेल्या तीन वर्षांपासून ही ज्योत थेट माहूरगडावरून नारगावंडीपर्यंत येते. नागरिक न थांबता धावतच ही ज्योत एकमेकांच्या हाती देत गावापर्यंत आणतात. मार्गात ग्रामस्थांकडून दिंडीचं स्वागत होतं आणि टाळ, मृदुंग, ढोलताशांच्या गजरात गाव गाजून जातं. लहान मुलं, तरुणाई, महिला, वृद्ध सर्वांनीच यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. तुळजा माता भवानी मंदिरात अखंड ज्योत लावून गावकऱ्यांनी माता भवानीचं पूजन आणि अर्चना केली. नवरात्रभर ही ज्योत अखंड प्रज्वलित राहते आणि कीर्तन, पूजा, उत्सव यात गाव एक दिलाने सामील होतो. ही परंपरा फक्त श्रद्धेची नाही, तर गावकऱ्यांच्या एकात्मतेचं दर्शन घडविणारी आहे. माहूरगडावरून आणलेली अखंड ज्योत नवरात्रभर भक्तांच्या मनातील दिवा प्रज्वलित ठेवते.
माहूरगडावरून नारगावंडीत आलेली ही अखंड ज्योत फक्त दिव्याची ज्योत नाही, तर श्रद्धा, भक्ती आणि गावाच्या एकात्मतेचं प्रतीक आहे. नवरात्रभर माता भवानीचं स्मरण करत ही ज्योत अखंड प्रज्वलित राहते आणि भक्तांच्या मनातील आशेचा दिवा कायम प्रज्वलित ठेवते.